छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात यशस्वी ठरत आहेत. प्रेक्षकांना नवं काहीतरी दाखवण्यासाठी कलाकार मेहनत घेत असतात. अशातच झी मराठी वाहिनीवरील sara kahi tichyasathi ही मालिका चाहत्यांच्या पसंतीस उतरत आहे. या मालिकेत उमाच्या भूमिकेत अभिनेत्री khushboo tawde तर रघुनाथच्या भूमिकेत अभिनेते अशोक शिंदे पाहायला मिळत आहेत. मालिकेचं आगळंवेगळं कथानक चाहत्यांना प्रचंड आवडत आहे. अनेकदा मालिकेत मनोरंजनासाठी वेगवेगळी वळणं येत असतात. अशातच सध्या मालिकेत निशाचं लग्न पाहायला मिळत आहे. पण लग्नातही मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार असल्याचं कळतंय. लग्नाचं शूटिंग करताना कलाकार मंडळी पडद्यामागे धमाल करत असतात. शूटिंगसोबतच सोशल मीडियावर रील्स पोस्ट करत चाहत्यांच्या संपर्कातही राहतात. चला तर पाहूयात पडद्यामागची कलाकारांची धमाल.
सध्या मालिकेत निशा लग्नाच्या बाबतीत कोणतं पाऊल उचलणार हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.